त्यांच्या उरलेल्या आमदारांपैकी 8 आमदार माझ्या संपर्कात आहेत. जर केलं असेल तर त्याच्यावर कॉन्ट्रोवर्शियल काय स्टेटमेंट करायची आवश्यकता नाही. आम्ही अशा पद्धतीची इच्छाशक्ती जर घेऊन गेलो तर 48 48 पण जिंकू शकतो.
पण आपल्याला वाटतंय का चार जागा आदित्य ठाकरे पक्ष जिंकेल म्हणून?
नाही, आदित्य ठाकरे असं नाही म्हटलं, त्यांची असंतुष्टांची अलायन्स जी आहे ती, ज्या अलायन्सला पंतप्रधानाचा उमेदवार नाही, जे पंतप्रधानाचे उमेदवार होते ते आता NDAमध्ये आले, जे कोण होते ते आता स्वबळावर लढत आहेत, अशी जी काय असंतुष्टांची, फक्त नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होऊ नये हा आकस जो आहे आणि हा जो पोटसूळ आहे ह्याच्यासाठी जी NDA alliance झालेली आहे त्या लोकांबद्दल मी सांगतो की त्यांच्या 3-4 आले तर ठीक.
हेमंत पाटलांना स्थानिक भाजपचे जे नेते आहेत आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी देखील, आमदार देखील त्या ठिकाणी विरोध करताना दिसत आहेत. हिंगोली येथे उमेदवार जाहीर झाले.
मी मगाशी सुरुवातीला असं सांगितलं की आमचे जे तिन्ही नेते आहेत त्यांना महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती आणि महाराष्ट्राचं प्रत्येक तालुक्यामधलं, गावामधलं आणि जिल्हा परिषद गटातलं राजकारण माहिती आहे. त्याच्यामुळे योग्य तो निर्णय आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
हेमंत गोडसे हे आमच्या संपर्कात असा दावा ठाकरे गटाकडून केला जात आहे. त्यांना तिकीट न मिळाल्यानं नाराज.
त्यांच्या उरलेल्या आमदारांपैकी 8 आमदार माझ्या संपर्कात आहेत. आमदार जे उरलेले आहेत उबाठामधले त्यातले 8 आमदार माझ्या संपर्कात आहेत. शिंदेसाहेबांचं नंतर माझ्या संपर्कात आहेत, मी शिंदेसाहेबांची भेट घालून देणार, त्याच्यावर त्यांना क्लेरिफिकेशन विचारा ना. 8 आमदार मोजून नावं पण पाहिजे सांगतो,
केव्हापर्यंत होणार आहे त्याचा 8 आमदारांची भेट केव्हा घालून देणार आहे?
सर, प्लीज नावं.
त्यांचे नाव आहे.
प्रवेशाच्या वेळी नावं.